नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि me तुम्हाला मागच्या दोन तीन व्हिडिओजमध्ये म्हणाले होते की me खूप साऱ्या व्हिडिओज आधी करत गेले आणि मग मागच्या व्हिडिओ तशाच राहिल्या, काही क्लिप्स राहिल्या आहेत, तर त्याच व्हिडिओ me आज तुमच्या इथे दाखवलेल्या आहे. तर तुम्ही बघू शकता. आणि आपल्या नोव्हेंबरच्या किंवा हिवाळी हिवाळी म्हणू शकता, हिवाळ्यात जे जे काही लावलं होतं तर त्या टायमिंगला काय काय झाडं लावली होती आणि किती त्या टायमिंगला आम्ही मज्जा केली होती, काय काय लागलं होतं, या सगळ्या व्हिडिओज या काय काही क्लिप्स ह्या व्हिडिओमध्ये आहेत. सोबतच पावसाळ्यामधला केळंबा तुम्हाला माहितीच असेल, जो गावरान आहे, गावामध्ये म्हणजे जंगलामध्ये रानटी केळं मिळतं, तर ते पण ह्या व्हिडिओमध्ये आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एन्जॉय करूया. व्हिडिओ बघताना काही काही तुम्हाला पॉईंट्स सांगेन, दाखवेन. तर हे बघू शकता, इथे टोमॅटो लागले होते, खूप टोमॅटो लागली होती त्या टायमिंगला. आणि यावर्षीसुद्धा यावेळीसुद्धा या हिवाळ्यात आम्ही लावणार आहोत. सोबतच दुधी पण खूप झाली होती आमची. तर हेच ते झाडावरचं दुधी आहे आणि याचा आम्ही दुधी हलवा बनवला होता. हे लाल माठ आणि चवली माठ लागला होता आणि त्याच्यामधीमधीतच आम्ही वांग्याची झाड, हे बघा, हे वांग्याचं झाड, वांग्याचं झाड आणि टोमॅटोचे झाडं आम्ही ह्याच्यामध्येच लावले होते. अर्धी घराच्या भोवती लावली होती, अर्धी शेतामध्ये लावली होती. तर हे सगळं आहे, हे शेतामधलं तुम्हाला दिसेल, हे शेतामधलं आहे. इकडे आम्ही टोमॅटो लावले होते आणि तिथे मिरच्या लावल्या होत्या. मिरचीला बघा कशी मस्त फळ फुलं लागलेली आहेत आणि छोट्या छोट्या मिरच्या लागलेल्या आहेत काही ठिकाणी. आणि हे आहे वांग्याचं झाड, ह्याला पण फुलं आली होती आणि भरपूर आम्हाला ह्या झाडांपासून म्हणजे वांगी, मिरच्या वगैरे आम्हाला मिळाल्या. तर असंच घर बसल्या छोटासा एक विरंगुळा म्हणून शेती केली होती आम्ही व्हेजिटेबलची आणि आम्हाला त्याच्यातून भरपूर उत्पन्न भेटलं होतं. सोबतच आम्ही मुगाच्या शेंगा, चवलीच्या शेंगा, वालाच्या शेंगा लावल्या होत्या आणि त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे आम्ही एक किलो लावलं आणि दोन किलोचा प्रॉफिट झाला. तर अशाच टाईपमध्ये आम्ही घेतलं होतं आणि हे पीक आम्हाला खूप फायद्याचं ठरलं मुगाचं, कारण खूप कमी क्वांटिटीमध्ये लावलं होतं आणि खूप जास्त क्वांटिटीमध्ये आम्हाला मिळालं ते.
आणि ही आम्ही पहिल्यांदाच शेती केली होती मुगाची. बाकी सगळी झाडं चवली किंवा वाल वगैरे आम्ही प्रत्येक वर्षी लावायचो, पण मुगाची शेती आम्ही केली नव्हती. हरभरेसुद्धा लावले होते, पण हरभरे आमच्या इकडची जी माती आहे ती थोडीशी कडक माती आहे, भुसभुशीत माती नाही आहे. त्याच्यामुळे मग हरभरे काही लागले नाही, त्यांना अगदी अंकुरसुद्धा फुटले नाही, ते तसेच खराब झाले. पण मूग मूग मात्र लागले आणि खूप आम्हाला त्याच्यापासून उत्पन्न भेटलं. ही बघा कशी फुलं फुलं लागलेली आहेत आणि तितकंसं पाण्याचा साठा नाही आहे. साठा नाही आहे म्हणजे शेताला तितका पाणी लागत नाही, त्याच्यामुळे मग ह्याचं तितकंसं उत्पन्न मिळत नाही चवलीचं. हे बघा, ही चवली बघा कशी हिरवीगार आहे. पण हे पहिल्या बहाराचं शेंग, ही पहिल्या बहाराची शेंग आहे, त्याच्यामुळे ही पूर्ण हिरवीगार आहे. हे चवलीचं आम्हाला काही जास्त उत्पन्न भेटत नाही, कारण कसं होतं, जितकं आम्ही लावलं आहे तेवढंच जेमतेम आम्हाला मिळतं, कारण तितकंसं इथे शेत शेतामध्ये पाण्या पाणी साचून ठेवण्याची, संचय करून ठेवण्याची क्षमता त्या मातीमध्ये नाही आहे. आणि हा तुम्ही बघू शकता तला आहे आणि हा तला बऱ्यापैकी सुकला गेला, पूर्ण पॅक भरला भरलेला असतो पावसाळ्यामध्ये. मग आता इथे काय करायचं, तर आम्ही प्रत्येक ठिकाणी तुम्ही हिरवं हिरवं जे दिसतंय ना तिथे आम्ही मुला मेथी लावलेली आहे, जेणेकरून आम्हाला त्याच्यापासून काही प्रॉफिट मिळो. आणि हे बघा तुम्ही गवत, तर हे किती छान दिसतंय, मस्त जांभळी जांभळी फुलं आलेली आहेत त्याला. हे बघा कसे दिसतायत. आणि हे आहे संध्याकाळचं घेतलेलं व्ह्यू, ह्या वालांच्या एरियाचं आहे. वालांच्या जिथे आम्ही वाल लावले होते तर तिथला हा व्ह्यू आहे. तर पूर्ण हिरवेगार झालेले आहेत, पण वाल अजून आले नव्हते. आणि इकडं मांडवली केली आणि त्याच्यावर दुधी लागलेली आहे छान. एका ठिकाणी आम्ही कारली लावली होती, पण कारली पावसाळ्यामध्ये जितकी आम्हाला मिळाली होती तितकी आम्हाला हिवाळ्यामध्ये नाही मिळाली, आणि जी मिळाली ती खूप खूप छोटी होती. पाण्याचा पाण्याचा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे. आणि जेव्हा तुम्ही शेती करतात तेव्हा कसं पाणी पण तितका प्रमाणामध्ये पाहिजे असतो, जितका पाणी पा असेल तितकी भाजी टवटवीत राहते, पण नेमकं पाण्याचा प्रॉब्लेम.
हे बघा, ह्या ह्याच्यावर पण खूप मस्त मस्त दुधी लागली होती आणि इथून पण आम्हाला खूप चांगलं उत्पन्न मिळालं. सोबत आम्ही तुळशी लावलेली होती. बऱ्याच बऱ्याच आमच्या शेतांच्या बांधावर किंवा साईडला वगैरे तुळशी आम्ही लावून ठेवलेल्या आहेत. त्याचा पुढे जाऊन काय ऑक्सिजनसाठी उपयोग होतो, औषधी असते तुळशी, म्हणून तुळशी आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. आणि हे आहे मामरूट, तुम्हाला माहिती असेलच, वाळ्याच्या शेंगांमध्ये मामरुटाचं पान वगैरे टाकतात आणि नंतर तो जो स्मेल येतो तो खूप अतिशय चांगला असतो आणि ह्याच्यामध्ये औषधी गुणधर्म असतात. त्याच्यामुळे मामरूट हा वालाच्या शेंगांमध्ये ॲज अ पोपटी म्हणून टाकला जातो, पोपटी करण्यासाठी. आणि हे आहे गवती चहा. गवती चहा तुम्हाला माहितीच असेल, प्रत्येक ठिकाणी लेमन ग्रास म्हणून काही ठिकाणी पावडर येते, काही ठिकाणी असे तुकडे करून येतात. पण बाजारामध्ये तुम्ही जर गेलात तर तुम्हाला हिरवे हिरवे असे गवती चहा मिळतील. पण गवती चहाचे दोन प्रकार आहेत. ही आहे जी रानटी गवती चहा आहे की जी जाड सालाची असते पण खूप वास असतो, आणि एक असते ती पोपटीमध्ये येते जिला बाज कमी आहे, म्हणजे ती तिथे तितकं उत्पन्न देत नाही, पण ती पातळ पानांची असते. ते एवढं झाल्यानंतर आम्ही बघितलं की तुरीच्या वगैरे शेंगा लागलेल्या आहेत की नाही. काही ठिकाणी मिळाल्या पण खूप कमी क्वांटिटीमध्ये. आणि इकडे आम्ही पालकसुद्धा लावला होता. तुम्ही जे पोपटी पोपटी बघत असाल, तुम्हाला दिसत असेल तर ते पालक आहे, तर ते सुद्धा लावलेलं. पण व्हिडिओ करायला माझ्या इथे तसे मेंबर नव्हते, त्याच्यामुळे मी काहीच करू शकले नाही. त्याच्यामुळे मला जशी व्हिडिओ करता येईल तशी मी व्हिडिओ करत गेले. तर प्लीज मला हे समजून घ्या. आणि ही आहे पंढरीची, हे आहे पंढरीचं फूल. हे चॉकलेटी कलरचं आहे बघा, किती छान दिसतंय, खूप छान दिसतंय ना. ॲक्च्युली तो तितका कॉन्सन्ट्रेशन होत नव्हता, कारण कॅमेरा असला किंवा हात वगैरे असेल ना तर ते दिसायला खूप छान दिसतं. आणि हे आहे हे आहे थोडासा शेताचा व्ह्यू.
हा बघा, पूर्ण ओसाडलेला आहे आणि ही व्हिडिओ आहे हिवाळ्यातली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तितकासा ह्याच्यामध्ये बदल दिसणार नाही. मेन कसं होतं की पावसाला ल नंतर लगेच हिवाळा येतो, त्याच्यामुळे कसं होतं पावसाळ्यातली जी काही कामं आहेत ती अर्धी होतात आणि मग मळणीसाठी वेळच मिळत नाही. ॲक्च्युली मला खूप झोप येते. मी हा व्हिडिओ नेहमी रात्री बनवत असते, त्याच्यामुळे मला कंटिन्यू झोप येते, तर प्लीज समजून घ्या. मी जांभया देते मधीतून व्हिडिओमध्ये, तर तुम्हाला आवाज येत असेल किंवा तुम्हाला समजत असेल की पॉज झाला आहे म्हणजे ही जांभया देते. आणि एका ठिकाणी बसलेलो असतो, एक जॉब करून आल्यानंतर जो स्पेसिफिक टाईम मिळतो त्या टाईममध्ये आपल्याला काहीतरी गोष्टी करायच्या आहे, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे, तर आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. शिक तर साईड बाय साईड मी शिकण्यात मी शिक शिकते आहे काही गोष्टी. शिक्षण माझं ते मी कंप्लीट करत आहे. जे मला खूप गॅप बसला आहे तर त्या जे राहिलेलं शिक्षण आहे, अपूर्ण झालेलं शिक्षण आहे ते मी कंप्लीट करत आहे. सोबतच मी जॉब करत आहे. जॉब करता करता ह्या गोष्टी मी करत आहे. मला माझं स्वतःचं अस्तित्व तयार करायचं आहे. अशाच आपल्या खूप साऱ्या मुली आहेत ज्या गावाकडच्या आहेत आणि त्यांना आपलं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं आहे, तर त्यांनी पण अशीच एक एक पाऊल हळूहळू टाकत घ्यावा. आणि माझे जे सबस्क्रायबर आहेत, माझी जी ही व्हिडिओ बघतायत, तर त्यांनी प्लीज प्लीज आम्हाला सपोर्ट करावा, जेणेकरून आम्हाला पुढे जाता येईल. आणि जर कुठे चुकत असू तर आम्हाला तुम्ही सोबतच गाईड करा, म्हणजे आम्ही कुठे अडकणार नाही आहोत. तर व्हिडिओ आपण आपल्या बोलण्याकडे कंटिन्यू चालतच गेलो, बोलतच गेलो, त्याच्यामुळे समजलं नाही, व्हिडिओ खूप पुढे गेली. आणि आम्ही गेलो होतो मठामध्ये, तर मठाच्या इथे काही अशी कुंड्या लावल्या होत्या, खूप मस्त मस्त झाडं होती. तर तिथल्याच हे काही व्ह्यूज मी कॅप्चर केले होते, जे खूप छान दिसतात. अगदी असं वाटतं की आपल्या घराच्या भोवती पण अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं असावीत. पण प्रॉब्लेम असं होतं की सगळ्याच गोष्टी सगळ्याच गोष्टी आपल्याला करायच्या आहेत आणि खूप कमी वेळ आहे, त्याच्यामुळे मॅनेज काहीच होत नाही. तर असो, जसा प्रयत्न जसा वेळ मिळतो आहे तसा प्रयत्न करत राहायचं, कारण शेवटी आपल्या नशिबात आणि बाप्पाच्या मनात जे काय आहे ते तो कंप्लीट करणारच आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त बोगनवेल व्हाईट कलरची इथे आहे, खूप छान दिसते अशी फुललेली. आणि बोन्साई आहे ते असल्यामुळे त्याची वाढ तितकीशी होत नाही, ती कमीच वाढ असते. तर प्लीज प्लीज माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना आपल्या व्हिडिओज मिळतील आणि गावाकडचं राहणीमान जितकं आहे जसं आहे गावाकडचं कल्चर तर ते मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर झोप झोपेमध्ये मी काय बरळत असेल तर प्लीज मला माफ करा, कारण मला समजून नाही येत मी काय बोलते काय नाही, कारण एक ती सवय लागलेली असते आपल्याला रोजच्या रुटीनची, त्याच्यामुळे समजत नाही की कसं करायचं काय करायचं. बरं, ह्याच्यामध्ये असं झालं की जे सोबतच त्या मठाच्या बाजूला आम्ही पाहिलं तर आम्हाला बेलफळाचं झाड दिसलं आणि खूप बेलफळ लागले होते. तुम्ही बघू शकता प्रत्येक ठिकाणी बेलफळ लेसले होते. ते बेलफळ अजिबात ज्यांचं हे झाड आहे ते बेलफळ अजिबात जास्त खात नाही, निम्म्याहून कमी म्हणजे एक ते दोन, आणि मग ती ह्या ट्रान्स ह्यांना त्यांना ट्रान्सफर करतात. ते खूप बेलफळ आहेत, खूप जास्त आहेत. आणि इकडे बघू शकता.
सोबतच ही एक छोटीशी क्लिप काढली होती आम्ही पालेभाजीच्या मधून कसं येतात व्हिडिओ, तर त्यासाठी आम्ही क्लिप काढली होती. आणि ब्लॅक कलरचं दोरा तुम्ही घालू शकता, तर माझ्याकडे सध्या ॲवेलेबल नाही आहे. म्हणजे कसं होतं ते कंटिन्यू. सोबत पावसाळा चालू झालेला होता आणि आहे सुद्धा, पण पावसाळ्यामध्ये जेव्हा नवीन केला, रानटी केला किंवा तुम्ही देसी केला पण बोलू शकता, पण आपल्याकडे देसी केलाचा वापर फक्त केली घडवण्यासाठी, मोठी होण्यासाठी केला जातो. रानटी केली खाल्ली जातात आमच्याकडे. तर हा रानटी केल्याचाच केलबा आहे. हा पण अक्षरशः खूप छान लागला. आता हे फक्त साल काढून आपल्याला घ्यायचं आहे. तर तुम्ही पण केलबा खाल्लेला आहात की नाही हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आम्हाला पण समजू दे की आपली आपले जे व्ह्युअर्स आहेत ते नॅचरल आहेत, ते लोक खातात gavakdchya goshti किंवा gavakdchya goshti त्यांना आवडतात की नाही. तर हे आम्ही असं कट केलं होतं आणि नंतर मग कापायची सुरुवात केली. कापताना फक्त आपण काय ह्या ज्या साईल आहे पूर्ण राऊंड शेप आहे ना तो फक्त आपल्याकडे ठेवायचा, बाकी सगळं कापायचं. तर हे कापायला घेतलेलं आहे. हे सगळे ह्या एजेस पण कापून घ्यायचे आहेत आणि मग ते टेस्टला अगदी काकडीसारखं लागतं, टेस्ट वाईज खूप छ खूप खूप छान लागतं.
पावसाळ्यात तर गरमागरम मका खायची इच्छा होतच असते. तर इथे आम्ही मका पण भुजला होता, सोबत मसाला, मीठ आणि लिंबू स्क्वीज केलेला आहे आणि मस्त मका आम्ही खाणार आहोत गरमागरम. तर बाहेरचं जे वातावरण असं मस्त थंडगार झालेलं आहे, तर त्याच्यामुळे मका खायची इच्छा झाली. आणि हे तर तुम्ही बघू शक बघितलेलंच आहे, भरलेल्या भरलेली खेकडी. तर ही खेकडी कशी केली, कोणत्या पद्धतीत केली, तर तुम्ही ही बघू शकता. आपल्या गावाकडे काय ना काय छोट्या छोट्या गोष्टी असतात, तर त्या बघून आनंद आहे. ते बघ कसे मस्त स्टफिंग केले होते. ह्याचीसुद्धा मी व्हिडिओ केलेली आहे, तर व्हिडिओ पूर्ण तुम्ही पहा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही गेलात तर तुम्हाला दिसून जाईल.
सोबत तुम्ही तुम्ही हे पाहिलंच असेल, हे पूर्ण जसे ह्याचे संत्र्याच्या ज्या गोळ्या मिळतात तर त्या ज्या साईजच्या असतात ना तशीच ही पानं असतात आणि दिसायला खूप आकर्षक वगैरे असतात. ते हे लहानपणीच्या गोष्टी ताज्या झाल्या. लहानपणी असंच करायचो आणि खूप मजा यायची. किडी असतात रेड कलरच्या, तर त्या एकमेकांच्या अंगावर टाकायच्या त्यांना. हे पण बघा कसं मस्त आता. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तर प्लीज व्हिडिओ कंप्लीट पहा. जो जे इथपर्यंत ही व्हिडिओ पाहण्यासाठी आलेले आहेत त्यांचे खरंच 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 धन्यवाद. आणि आपण व्हिडिओ व्हिडिओमध्ये इथेच एंड होऊया.